टाइम नियतकालिकाच्या तंत्रज्ञान आणि कृत्रिम बुद्धिमत्ता क्षेत्रातल्या सर्वात प्रभावी व्यक्तींमध्ये माहिती आणि प्रसारण मंत्री अश्विनी वैष्णव यांचा समावेश झाला आहे. यादीतील शेपर्स श्रेणीत वैष्णव यांच्या नावाचा समावेश आहे. वैष्णव यांच्या नेतृत्वाखाली भारत पुढील 5 वर्षात सेमीकंडक्टर उत्पादनासाठी अव्वल 5 देशांपैकी एक बनण्याची अपेक्षा आहे, असं या नियतकालिकात म्हटलं आहे. अत्याधुनिक कृत्रिम बुद्धिमत्ता आणि सेमीकंडक्टर क्षेत्रांच्या विकासासाठी आवश्यक असणारे विशेष मनुष्यबळ तयार करण्यासाठी भारतीय शिक्षण प्रणाली प्रयत्नशील आहे, यावरही टाइम नियतकालिकानं प्रकाश टाकलाय. वैष्णव यांच्या या यादीतील समावेशामुळे कृत्रिम बुद्धिमत्ता क्षेत्रातल्या एक महत्त्वपूर्ण शक्ती म्हणून उदयाला येणाऱ्या भारताच्या प्रयत्नांमध्ये नेतृत्व करण्यात त्यांची महत्त्वपूर्ण भूमिका अधोरेखित झाली आहे, असं माहिती आणि तंत्रज्ञान मंत्रालयानं म्हटलं आहे. गुगलचे मुख्य कार्यकारी अधिकारी सुंदर पिचाई, मायक्रोसॉफ्टचे मुख्य कार्यकारी अधिकारी सत्या नडेला, ओपन एआयचे मुख्य कार्यकारी अधिकारी सॅम ऑल्टमन, मेटाचे मार्क झुकरबर्ग आणि इन्फोसिसचे सहसंस्थापक नंदन निलेकणी यांचा तंत्रज्ञानातील महत्त्वपूर्ण योगदानाबद्दल या यादीत समावेश आहे.